समोर दिसते ही पुईची खलाटी आहे. तर त्यात आता आपला तळासुद्धा आहे, तर तिथं आपल्या तळ्यावर सुद्धा जायचं आहे. तर आता आपण खलाटीत पोचलेलो आहोत. आता इथे आपला समोर शेत आहे, तर आता आपल्याला तिथे जायचं आहे. तर आता आपण चला जाऊया. तर आता तुम्ही बघू शकता हे सर्व आपल्या आंब्याची झाडं आहेत पूर्ण लावलेली. हा बदाम आहे आणि तिकडं आपले नारळसुद्धा लावलेले आहेत. आणि हा आपला तुम्ही तळा बघू शकता. हा बघा आपला तळा खूप भरलाय. हा आपला बदामाचं झाड आहे. तर इथे आपण आता बेल, नारळ, आंबा, चिकू, सीताफळ, बदाम, केली, अजून असेच वेगवेगळे प्रकारची झाडं लावलेली आहेत.
तुझा काढू आहे.
तू बोल कर. तर आता आपण नदीवर आलोत. नदीला किती पाणी ते बघायला बघू शकता.